नॉनव्हेजसोबत तुम्ही ही भाकरी नक्की ट्राय करू शकता. मी दाखवते कशी वेगळ्या प्रकारे बनवली आहे मी भाकरी. तर सगळ्यात आधी मी पाणी गरम करून घेतलं आहे. त्या पाण्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कलंजी टाकायची आपल्याला. आता कलंजीला मराठीमध्ये काय म्हणतात हे मला माहीत नाही, पण तुम्ही सर्च करा काय बोलतात ते कलंजीला. आणि हे टाकल्यावरती लगेच गॅस बंद करून टाकायचं आहे. आता मी पीठ मळायला घेणार आहे. आणि अशी ही भाकरी ना नॉनव्हेजसोबत खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, पण माझ्या लक्षात नाही राहिलं कोथिंबीर टाकायची आहे. तर इथं आता मी तांदळाचं पीठ घेतले आणि काय करणार आहे, मी थोडं वरचं पाणी काढून घेणार आहे आणि पहिलं जे आपली कलोंजी खाली बसलेली ते पाणी टाकणार आहे, कारण मला वाटत नव्हतं एवढं पाणी वापरात येईल, कारण मी 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं, तर तेवढंही पाणी मला लागलं आहे. आणि हे पाणी गरम असल्यामुळं मी असं कलत्याने व्यवस्थित सगळं पीठ हे करून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं गरम असेल ना पीठ तर मळून घ्यायचं व्यवस्थित हाताने आपल्या, आणि थोडं 5 मिनटं तरी थोडं भिजू द्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित पीठ फुलतं अजून आणि खूप छान भाकरी येतात. तर तुम्हाला याच्यामध्ये असं वाटलं की पीठ खूपच पातळ झालं तर तुम्ही थोडं कोरडं पीठ लावूनही मळू शकता पिठाला व्यवस्थित. आता याच्यामध्ये काही काही लोकं असं पीठ उकडून लाटण्याने पण लाटतात भाकरी, पण आम्ही नाही, आमच्याकडं थापल्या जातात भाकरी. तर इथं बघा किती छान दिसत आहे ती कलंजी टाकलेली आपण. व्यवस्थित भाकरी भाजून घ्यायची आहे. आमच्याकडं तव्यावरती उलटी भाकर नाही भाजत.
ते इथं होतच आलेल्या माझ्या सर्व भाकरी. आता ही भाकर तुम्ही कितीही वेळ ठेवली, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जरी ठेवली तरी अजिबात ही भाकरी कडक होत नाही. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे ती. चला तर पूर्ण व्हिडिओ बघा. Bye bye.